लोकसभा निवडणुकीत राज्यातील भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले, पण आता स्वस्थ बसून चालणार नाही. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत भाजप प्रणित महायुतीचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं. पुण्यात झालेल्या भाजपच्या राज्यस्तरीय अधिवेशनात ते बोलत होते. दरम्यान अमित शहा यांनी शरद पवार आणि राहुल गांधी यांचा खरपूस शब्दात समाचार घेतला. आजचं भाजपचं अधिवेशन म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपनं फुंकलेलं रणशिंग म्हणता येईल.
18व्या लोकसभा निवडणुकीनंतर केंद्रात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकार सत्तारूढ झालंय. तर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीची तयारीसुद्धा भाजपनं सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज पुण्यातील बालेवाडी इथल्या श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात भाजपचं राज्यस्तरीय अधिवेशन पार पडलं. त्याला संपूर्ण राज्यातील सुमारे 5000 पदाधिकारी उपस्थित होते. आता लक्ष विधानसभा ही टॅगलाईन घेऊन झालेल्या या अधिवेशनाचं उद्घाटन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते आणि पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्यासह प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी बोलताना अमित शहा यांनी लोकसभा निवडणुकीचं विश्लेषण केलं. लोकसभा निवडणुकीत अन्य घटक पक्षांच्या साथीनं 300 पेक्षा अधिक जागा जिंकून भाजपनं तिसऱ्यांदा सत्ता स्थापन केली आहे. याउलट काँग्रेस प्रणित इंडिया आघाडीला 250 जागांचा टप्पाही पार करता आला नाही. लोकसभा निवडणुकीतील विजयाचा भाजपनं कधीही उन्माद दाखवला नाही, मात्र खासदार राहुल गांधी यांना पराभवाचा सुद्धा अहंकार निर्माण झालाय, अशा शब्दात अमित शहा यांनी खासदार राहुल गांधी यांच्यावर टीका केली. तसंच खासदार शरद पवार यांचाही अमित शहा यांनी खरपूस शब्दात समाचार घेतला. देशाच्या राजकारणातील सर्वात भ्रष्ट माणूस म्हणून खासदार शरद पवार यांचा उल्लेख करता येईल असं सांगत शहा यांनी राज्यात भाजपचं सरकार येतं तेव्हा मराठा समाजाला आरक्षण मिळतं, पण खासदार शरद पवारांची सत्ता येताच आरक्षण गायब होतं अशी घणाघाती टीका केली.
जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा को रिजर्वेशन प्राप्त होता है. मेरी बात ध्यान से सुनना, बाद में ताली लगाना. जब जब महाराष्ट्र में भाजपा सरकार आती है, मराठा रिजर्वेशन प्राप्त होता है और जब जब शरद पवार की सरकार आती है, मराठा रिजर्वेशन गायब हो जाता है. मैं सोच समझ कर ये वाक्य बोल रहा हूं. 2014 में महाराष्ट्र में मराठा रिजर्वेशन आया, सुप्रीम कोर्ट तक ठीक गया. किसकी सरकार थी 14 में, बताइए जरा. अरे जोर से बोलो, किसकी सरकार थी? भाजपा सरकार थी. देवेंद्र फडणवीस हमारे मुख्यमंत्री थे. हमने मराठा रिजर्वेशन देने का काम. 20 में शरद पवार की सरकार आई, मराठा रिजर्वेशन गायब हो गया। हम आए फिर से, हमने अभी भी मराठा रिजर्वेशन देने का काम किया है। शरद पवार की सरकार आएगी तो मराठा रिजर्वेशन फिर से गायब हो जाएगा।
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी केलेले परिश्रम आपण पाहिलेले आहेत, पण आता विश्रांती न घेता राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंही भाषण झालं. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यायला खासदार शरद पवार आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची तयारी आहे का, असा त्यांनी खडा सवाल केला. 1982 ते 2014 या कालावधीत राज्यात काँग्रेस सरकार सत्तेवर होतं. खासदार शरद पवार तर 4 वेळा मुख्यमंत्री झाले, तरी त्यांनी मराठा समाजाला आरक्षण का दिलं नाही असा सवाल उपस्थित करत फडणवीस यांनी मराठा आरक्षणावरून राजकारण सुरू असल्याचा आरोप केला. आज राज्यात अनेक ठिकाणी दोन समाज एकमेकांसमोर उभे आहेत, पण दुर्दैवानं राज्यातील काही नेते मंडळी याच गोष्टीचं राजकीय भांडवल करतायत, ही दुर्दैवी बाब असल्याचं फडणवीस यांनी नमूद केलं. यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, नामदार नितीन गडकरी, चंद्रकांतदादा पाटील, मुरलीधर मोहोळ, मेघा कुलकर्णी, माधुरी मिसाळ यांच्यासह राज्यातील प्रमुख नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. एकूणच भाजपचं आजचं राज्यस्तरीय अधिवेशन म्हणजे राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग ठरलं.